नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
डोंबिवली स्टेशन परिसरात चोरट्यांनी रस्ता खोदून बीएसएनएलची wire चोरली, घटना सीसीटीव्हीत कैद. डोंबिवली स्टेशन परिसरात अज्ञात चोरट्यांनी रस्ता खोदून बीएसएनएलची wire चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री तीनच्या सुमारास घडली असून घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सीसीटीव्ही मध्ये तीन चोरटे wire काढताना दिसत आहेत. काही ठिकाणी अडथळा आल्यानंतर रस्ता खोदून त्यांनी wire बाहेर काढत असताना देखील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. तब्बल वीस मीटरची wire चोरट्यांनी चोरून नेली. विशेष म्हणजे रामनगर police ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरच ही घटना घडली. त्यामुळे पोलिसांच्या गस्तीच्या दाव्यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केल्या जात आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.